नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत नाश्त्यासाठी अगदी झटपट होणारे ज्वारीच्या पिठाचे धापाटे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. धापाट्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर, तीळ, लसूण, जिरं आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. पाणी न घालता याची आपल्याला भरड करून घ्यायची आहे. छान अशी भरड करून घेऊया. आपली भरड छान तयार झालेली आहे. हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. इथे मी 4 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. त्यासोबत अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. इथे तुम्ही अजून तांदळाचं पीठ किंवा तुमच्या घरात जे कुठली पीठं असतील त्याचा तुम्ही इथे वापर करू शकता. 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट घालत आहे. रंग येण्यासाठी याचा छान उपयोग होतो. चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता यामध्ये बारीक केलेल्या भाज्या घालून घेऊया. मिरची, लसूण, जिरं यांची पेस्ट घालायची आहे. बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. यामुळे धापाटे अगदी खमंग आणि छान लागतात. बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही भाजी घालू शकता. जसे की तुम्ही एक बीट यामध्ये किसून घालू शकता किंवा दुधी भोपळा किंवा त्याऐवजी तुम्ही पालक देखील यामध्ये बारीक चिरून घालू शकता. छान असे खमंग खुसखुशीत धापाटे तयार होतात. आता पाणी घालून छान याचा गोळा तयार करून घेऊया. छान असा मध्यम मध्यम असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप घट्ट किंवा खूप पातळ पीठ भिजवायचं नाही. झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटे बाजूला ठेवूया आणि आता आपण धापाटे बनवायला घेऊया. इथे मी एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. रुमालाला अगोदर पाण्याने ओलं करून घ्यायचं आहे. छान असा रुमाल ओला करून घ्यायचा आहे आणि मध्यम आकाराचा असा गोळा घ्यायचा आहे. पाण्याचा हात लावून पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. याप्रमाणे पाण्याचा हात लावून आपल्याला बोटाच्या साहाय्याने हे धापाटे थापून घ्यायचे आहे.
खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड धापाटे थापायचे नाही आहे, मध्यम असे धापाटे थापून घ्यायचे आहे. मध्ये तीळ लावून घ्यायचे आहे, जेणेकरून खमंगपणा तर येईलच पण दिसायलाही सुंदर दिसेल. मध्ये होल करून घ्यायचे आहे, जेणेकरून आतपर्यंत धापाटे आपले भाजले जातील. इथे मी गॅसवर लोखंडी तवा ठेवून घेतलेला आहे. तवा आपला छान गरम झालेला आहे. आता तव्याला अगोदर तेल लावून घ्यायचं, जेणेकरून आपले धापाटे तव्याला चिटकणार नाही. सर्व बाजूला तेल लावून झाल्यावर यावर आता आपण धापाटे घालून घेऊया. अलगद असा रुमाल काढून घ्यायचा आहे. सुंदर असं धापाटा आपलं तव्यावर घालून झालेलं आहे. कडेने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. मध्ये छिद्रांमध्ये देखील घालायचं आहे. आता पलटून घेऊया. सुंदर सुंदर असा धापाट्याला रंग देखील आलेला आहे. पुन्हा कडेने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. आता दोन्ही बाजूने आपण धापाटे खमंग भाजून घेऊया. छान असं खमंग खुसखुशीत धापाटा आपलं भाजून झालेलं आहे. याप्रमाणे आपण बाकीचे देखील धापाटे करून घेऊया. सुरेख. ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे धापाटे मी दह्यासोबत खाणार आहे. तुम्हाला कशासोबत खायला आवडेल हे मला कमेंट करून नक्की सांगा किंवा तुम्ही धापाटे कशासोबत खातात हे मला कमेंट करून सांगा. साखर आंब्यासोबत किंवा दह्यासोबत किंवा एखाद्या चटणीसोबत खायला अप्रतिम लागतात. सकाळच्या नाश्त्याला पटकन होणारा, झटपट होणारा असा हा पदार्थ आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.